भीमा आणि उजनी खोऱ्यात मागील 8 दिवसात मुसळधार पाऊस झाल्याने सध्या भीमा नदीची चंद्रभागेची पाणी पातळी ही तिसऱ्यांदा या महिन्यात वाढलेली आहे. एकंदरच आपण पाहू शकतो की आता सध्या आपण भीमा नदीच्या तीरावर आहे आणि हा जुना जो दगडी पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आहे आणि आता सध्या आपण पाहतोय की हा नवीन जो पूल आहे तो पूल पाण्याखाली जाण्यासाठी थोडंसंच पाणी कमी आहे. जवळपास आज पुन्हा एकदा या भीमा नदीच्या पात्रामध्ये नीरा आणि Ujani धरणातून जवळपास 70 ते 75 हजार क्युसेस म्हणजे दोन्ही मिळून 1-1.5 लाख क्युसेस पाणी पुन्हा आज सोडण्यात आलेलं आहे. एकंदरच पाहिलं तर दुपारपर्यंत या भीमे नदीची पातळी अजूनही वाढणार आहे. त्यामुळं नागरिकांना ह्या बाबत सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. भीमा नदीच्या पात्रात जी भक्त पुंडलिकाची मंदिरं आहेत या सर्व पाण्याखाली गेलेले आहेत. एकंदरीत बघितलं तर साधारण जवळ प्रत्येक घाटाजवळ बंदोबस्त नगरपालिकेकडनं ठेवण्यात आलेला आहे आणि जवळपास या पुरामुळे 100 कुटुंब जे नदीपात्राच्या कडेला आहेत त्यांना हलवण्याचं काम सध्या नगरपालिका तहसील प्रशासन करत आहे. यामुळे नदीपात्रामध्ये आज दुपारपासून पुन्हा पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याने नगरपालिका आणि जे तहसील प्रशासन सतर्कतेमध्ये आहे आणि नागरिकांना इशारा देत आहे की लवकरात लवकर जे चंद्रभागेच्या पात्रामध्ये जवळ घरं आहेत त्यांना स्थलांतरित करत आहे. Pandharpur Arun Babar, news state Maharashtra.